You're watching Ahmednagar City Channel.
Nandur तालुका राहता येथे मुकादमास कत्तीचा धाक दाखवून रोख रक्कम लुटणारे सहा आरोपी जेरबंद. आरोपींकडून आठ लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी दारासिंह तुकाराम डाबर, वयवर्ष अडोतीस, राहणार नांदूर, तालुका राहता हे दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मजुरांना मजुरीचे पैसे वाटपासाठी घेऊन जात असताना नांदूर, तालुका राहता या ठिकाणी अज्ञात आरोपींनी स्विफ्ट कारने फिर्यादीचे मोटारसायकलला धडक दिली. आरोपींनी फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील पाच लाख अठरा हजार रुपये किमतीचा रोख रक्कम हम्म. आरोपींनी फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील पाच लाख अठरा हजार रुपये रोख रक्कम हिसकावून चोरून नेली. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर अकरा सतरा ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घडलेल्या घटनेबाबत राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, गणेश भिंगारदिवे, अतुल लोटके, फुरकान शेख, अमृता आढाव, मेघराज कोले, रमीज राजा अत्तार आणि अरुण मोरे यांच्या पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. गुन्ह्याचे तपासामध्ये तपास पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी तपास पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी नामे इम्रान आयुब शहा, राहणार वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर याने त्याच्या साथीदारासह केला असून गुन्हा करतेवेळी वापरलेल्या गाडीसह स्विफ्ट डिझायनर गाडी क्रमांक एम एच वीस सी सी पंच्याण्णव शून्य शून्य मधून गणेश नगर येथून वाकडी रोडने श्रीरामपूरकडे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी तात्काळ वाकडी येथे सापळा रचून संशयित स्विफ्ट कार थांबवून पाच संशयित इसमांना ताब्यात घेत असताना एक संशयित इसम पळून गेला. उर्वरित चार संशयित इसमांना ताब्यात घेतले. ताब्यातील इसमास त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव इम्रान आयुब शहा, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार आशीर्वाद नगर, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, आनंद अमर पवार, वयवर्ष एकवीस, राहणार दत्तनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, शादाब अब्बास शेख, वयवर्ष एकवीस, राहणार दत्तनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, रितेश बाबासाहेब आढाव, वयवर्ष एकोणावीस, राहणार दत्तनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. आरोपीकडे पळून गेलेल्या साथीदाराबाबत माहिती विचारली असता अमित पठारे, राहणार बेथेल चर्चजवळ, सुदगिरणी, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर फरार असल्याचे सांगितले. तपास पथकाने पंचांसमक्ष आरोपींची अंगझडती घेतली असता आरोपींकडून तीन लाख रुपये रोख रक्कम, साठ हजार रुपये किमतीचे चार मोबाईल, चार लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या पांढऱ्या रंगाची स्विफ्ट क्रमांक एम एच वीस सी सी पंच्याण्णव शून्य शून्य आणि एक हजार रुपये किमतीचे एक लोखंडी कत्ती असा एकूण आठ लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तपासकामी जप्त करण्यात आलेल्या रकमेबाबत चौकशी केली असता आरोपी आनंद अमर पवार याने इम्रान आयुब शाह याच्या सांगण्यावरून शादाब अब्बास शेख, रितेश बाबासाहेब आढाव आणि अमित पठारे अशांनी मिळून फिर्यादीचे मोटरसायकलला धडक देऊन लोखंडी कत्तीचा धाक दाखवून पैशांची बॅग जबरीने घेतली. जप्त करण्यात आलेली रक्कम ही चोरीमधील प्रत्येकाच्या वाटणीस आलेली आहे अशी माहिती सांगितली. आरोपी इम्रान आयुब शाह यास विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता सूरज सोपान मुठे वय वर्ष चोवीस राहणार मुठे वडगाव तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर, ऋषिकेश उर्फ सोन्या किशोर पागेरे वय वर्ष पंचवीस राहणार कांदा मार्केटजवळ श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर हे दोघे कांदा मार्केटमध्ये काम करतात. त्यांना फिर्यादी हा दर महिन्याला मार्केट यार्ड श्रीरामपूर येथील व्यापाऱ्याकडून पाच ते सहा लाख रुपये मजुरांना पेमेंट करण्यासाठी मोटारसायकलवरून बॅगमध्ये घेऊन जात असल्याची माहिती होती. इम्रान आयुब शाह आणि सूरज सोपान मुठे यांना पैशांची गरज असल्याने त्याने ऋषिकेश किशोर पागेरे यांच्या मदतीने फिर्यादीस लुटण्याचा कट केला. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी हा मार्केट यार्ड श्रीरामपूर येथे पैसे घेऊन निघाल्याची माहिती ऋषिकेश किशोर पागेरे याने इम्रान आयुब शेख आणि सूरज सोपान मुठे यांना दिली. सूरज मुठे याने फिर्यादी पल्सर मोटरसायकलवरून जात असताना त्याचा पाठलाग करून इम्रान आयुब शेख यास फिर्यादी दारासिंह डावर दाखवून दिला. त्यानंतर इम्रान आयुब शेख व त्याचे इतर साथीदारांनी फिर्यादीचा अस्तगाव रोडपर्यंत पाठलाग फिर्यादीस लुटण्याची माहिती सांगितली. तसेच चोरी केलेली काही रक्कम खर्च झाल्याची माहिती सांगितली. वर नमूद ताब्यातील सहा आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलू बर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Bureau report, A T V news, Nagar.